राज्यात लवकरच विधानसभा निवडणूक होऊ शकतात. निवडणूक आयोगानं राज्यातील निवडणुकीचं वेळापत्रक अद्याप जाहीर केलं नसलं तरी येत्या नोव्हेंबर किंवा डिसेंबर महिन्यात निवडणुका होऊ शकतात असा अंदाज राजकीय तज्ज्ञांकडून व्यक्त केला जातो. राज्यातील सर्वच राजकीय पक्षांनी विधानसभा निवडणुकीची तयारी करायला सुरुवात केली. या निवडणुकीत महायुती विरुद्ध महाविकास आघाडी असा जोरदार संघर्ष पाहायला मिळणार आहे. राज्यात सध्या शिंदे फडणवीस अजितदादांचं महायुती सरकार सत्तेत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीनं महायुतीला धूळ चारली, त्यामुळे आघाडीचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय. लोकसभा निवडणुकीत आघाडीनं अठ्ठेचाळीस पैकी तीस जागी विजय मिळवला तर महायुतीला केवळ सतरा जागी विजय मिळवता आला. आगामी काळात होत असलेल्या विधानसभा निवडणुकीची महायुतीनं जोरदार तयारी सुरू केली आहे, परंतु तरी महायुतीसाठी ही निवडणूक नक्कीच सोपी नसणार आहे. आघाडीनं मिळवलेल्या विजयामुळे त्यांच्याकडील इन्कमिंग वाढलं असून मोठ्या प्रमाणात प्रवेश होत आहे. त्यामुळे काँग्रेसकडे राज्यभरातील दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांसाठी जवळपास पंधराशे अर्ज आले आहेत. विदर्भात काँग्रेसचे सर्वात जास्त इच्छुक आहेत. दुसरीकडे पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न जागांसाठी दोनशे एक जणांनी उमेदवारीची मागणी केली, त्यामुळे काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलाय. पश्चिम महाराष्ट्राची आजपर्यंतची ओळख sharad pawar यांचा बालेकिल्ला अशीच राहिली. गेल्या पंचवीस वर्षांपासून अधिक काय राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून या भागावर शरद पवारांचं वर्चस्व राहिलं. त्यापूर्वी काँग्रेसमध्ये असतानाही त्यांचेच या ठिकाणी प्राबल्य राहिले. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत आठ पैकी त्यांच्या पक्षानं तीन जागा जिंकत त्यांचा बालेकिल्ला ही ओळख कायम ठेवली. मधल्या काळात भाजप शिवसेना युतीनं त्यांच्या बालेकिल्ल्यात शिरकाव करण्याचा प्रयत्न केला, मात्र त्यांना तसंही फारसं यश आलं नाही. पश्चिम महाराष्ट्रावर आघाडीचं कायम वर्चस्व राखलं. दोन वर्षांपूर्वी राज्याच्या राजकारणात मोठा ट्विस्ट पाहायला मिळाला. एकनाथ शिंदे यांनी केलेल्या बंडानंतर मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना मुख्यमंत्री पदाचा राजीनामा द्यावा लागला होता. एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचा गट फुटून भाजपसोबत गेला आणि महायुती सरकार सत्तेत आलं. त्यानंतर भाजप पक्षश्रेष्ठींनी एकनाथ शिंदेंना थेट मुख्यमंत्री करून फडणवीसांसह सर्वांनाच धक्का दिला. पुढे राष्ट्रवादीमध्ये फूट पडली आणि ajit pawar ही महायुतीत सामील झाले. आता गेल्या अडीच वर्षांपासून शिंदे फडणवीस अजितदादांचं महायुती सरकार राज्यात सत्तेत आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत शिंदे फडणवीस अजितदादांचा महायुतीला मोठा पराभव सहन करावा लागला. त्यानंतर महायुती सरकारने काही योजना जाहीर करत कमबॅक करण्याचा प्रयत्न सुरू केला आणि विशेषतः मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्य सरकार सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न केला जात आहे. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीत पश्चिम महाराष्ट्रातील लोकसभेच्या दहा जागांपैकी बारामती, शिरूर आणि माढा या तीन जागी राष्ट्रवादी काँग्रेस sharad pawar गटाने विजय मिळवला, तर कोल्हापूर, सोलापूर दोन जागी काँग्रेसनं बाजी मारली. तर सांगलीच्या जागेवर काँग्रेसमधून बंडखोरी केलेले विशाल पाटील विजयी झाले. पुणे आणि सातारा मतदारसंघात भाजपने विजय मिळवला, तर मावळ व हातकणंगले मतदारसंघात एकनाथ शिंदेंच्या शिवसेनेनं बाजी मारली. त्यामुळे त्या काळात पश्चिम महाराष्ट्रात काँग्रेससाठी मोठी संधी असणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीत काँग्रेस पश्चिम महाराष्ट्रात अठ्ठावन्न जागांपैकी पंचवीस पेक्षा अधिक जागा मागण्याची शक्यता आहे. सध्या अठ्ठावन्न जागांपैकी काँग्रेसकडे दोनशे एक जणांनी उमेदवारीची मागणी केली, त्यामुळे काँग्रेसचा कॉन्फिडन्स चांगलाच वाढलेला दिसत आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रातील अठ्ठावन्न पैकी जास्त जागा कोणत्या पक्षाला मिळणार याची उत्सुकता लागली. सध्या परिस्थितीत पुणे जिल्ह्यात विधानसभेच्या एकवीस जागा असून यामध्ये तीन जागा काँग्रेसकडे आहेत, तर कोल्हापूर जिल्ह्यात दहा जागा असून त्यापैकी चार ठिकाणी काँग्रेसचे आमदार निवडून आले आहेत. तर सांगली जिल्ह्यातील आठ पैकी दोन जागी काँग्रेसचे, तर तीन ठिकाणी sharad pawar गटाचे आमदार आहेत. सातारा जिल्ह्यात आठ पैकी एका ठिकाणी काँग्रेसचा आमदार आहे, तर सोलापूर जिल्ह्यात अकरा पैकी एका जागेवर काँग्रेसचा आमदार आहे. सध्या अठ्ठावन्न पैकी अकरा ठिकाणी काँग्रेसचे आमदार आहेत. त्यामुळे येत्या काळात काँग्रेस पंचवीस पेक्षा अधिक जागांवर दावा करण्याची शक्यता आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्रात महाविकास आघाडीमध्ये कोण मोठा भाव ठरणार याची उत्सुकता लागलेली आहे. अशाच व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.